आणि सांगोला तालुक्याचं गेल्या दहा वर्षापासून जिव्हाळ्याचं नातं ज्यांचं जोडलेलं आहे ते आदरणीय नामदार जयकुमार गोरे साहेब तथा जयाभाऊ, व्यासपीठावर असलेले Bharatiya Janata Party, Shiv Sena, Republican Party of India या सर्व पक्षाचे नेते मंडळी, या विभागाच्या उमेदवार भारतीय जनता पार्टीकडून उभा असलेल्या आदरणीय आरती बुरुंगलेताई, कमळ चिन्ह आहे त्यांचं. दुसरे ग पंचायत समिती गणाचे उमेदवार
नका नका
नवनाथ भोसले, त्यांचं चिन्ह असं
फोनवर मालिकरायाला पाचशे, फोनवर वाल्याला पाचशे
त्यांचं चिन्ह कमळ आहे. आणि वरच्या आपल्या सोनंद गणात
उद्याला हातात द्यायचं.
सौभाग्यवती सुषमा काशीद, आपले माजी सभापती विलास बापू, हे स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख साहेबांचे अतिशय विश्वासू आणि निष्ठावान असे सहकारी होते. त्यांच्या सुनबाई या ठिकाणी उभा राहिलेले. वेळ कमी आहे, मंत्री महोदयांना जिल्ह्यात पुढं सभा आहे. प्रामाणिकपणा यात आहे मित्र. या पक्षानं आपल्या तालुक्याला भरभरून दिलं, त्या पक्षाला मतदान करून कधी उतराई करायची का नाही याचा विचार करायची वेळ आहे. कोणतीही पाण्याची योजना, कोणतीही टेंभूची योजना असो, म्हैसाळची योजना असो, उजनीची योजना असो, पिण्याच्या पाण्याची योजना असो, सांगोला शहराच्या पिण्याची पाण्याची योजना असो, या सगळ्या योजनेची मुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री म्हणून फक्त आणि फक्त शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी याच मंत्र्यांनी सह्या केलेल्या आणि मंजूर केलेल्या. टेंभू दिलं मनोहर जोशी आणि गोपीनाथ मुंडे साहेबांनी, म्हैसाळी त्या काळात दिलं. काल आपल्याला मुख मुख त्यावेळचे मुख्यमंत्री, आजचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि प्रभावीपणाने ज्यांनी काम केलं जलसंपदा मंत्री म्हणून, ज्यांना पाच वर्षाचा मुख्यमंत्री पदाचा अनुभव होता, ते उपमुख्यमंत्री होते, पण जलसंपदा मंत्रीपद त्यांच्याकडे होतं. ते आपले लाडके नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी उजनीचं पाणी दिलं. सगळे पाण्याचे प्रश्न सोडवलेले आहेत. आपल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असो किंवा शेतीचा पाण्याचा प्रश्न असो, हे सगळे प्रश्न आपले सोडवलेले भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या सरकारने सोडवलेले आहेत. आव्हान द्यायचं असलं तर मला कुठल्याही नेत्याने आव्हान द्या. प्रत्येक सुशिक्षित तरुणाला माझं आव्हान आहे की भाजप सेना सोडून जर तुमच्या तालुक्याला पाणी दुसऱ्या कुठल्या सरकारची सही असेल तर मला येऊन भेटा. आज ही घेरडी गाव म्हैसाळ बांधावून चाललं तुमच्या घेरडीला पाणी नव्हतं. चार वाड्या, तरगेवाडे, बुरगेवाडी, आगलाईवाडी, बोपसेवाडी, कुठं तुम्हाला म्हैसाळचं पाणी होतं? दबाव आहे, मत नाही मला पडलं. बुरगेवाडीत नऊ मत आहे ती नऊ, आणि बाबासाहेबाला सोळाशे मत आहेत. बोपशीवाडी अशीच, आगलाईवाडी बोंब हीच, एक मत कधी देत नाही. ती चारही पाजला नाही तुम्ही कधी बोलवून मला. दहा वर्ष तालुक्याचा आमदार आहे. त्या बोपशेवाडीत गुरुवाज एक पोरगा आहे नारायण, तिथे गेल्यावर ती तेवढी चाप असते. पण काल खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्यावेळेचे आमदार आणि आजचे मंत्री जयकुमार गोरे साहेब आणि हा शहाजी पाटील, संपूर्ण गिरडी गाव तुमचं एकर ना एकर म्हैसाळ योजनेत आम्ही बसवली. बुरगेवाडी बसवली, तरगेवाडी बसवली, भोपशेवाडी बसवली. ह्या चारी वाड्याला आणि गिरडी गावाला वाडी चिंचाळ्यापर्यंत एक एकर तुमचं जिरायत राहणार नाही एवढी योजना म्हैसाळच्या नवीन योजनेत त्याचं टेंडर निघालंय. श्रद्धा म्हणून कंपनीने घेतलंय, काम चालू आहे. तुमच्या गिरडीचं एक एकर जिरायत राहणार नाही, माझा शब्द आहे तुम्हाला. मतं मोजत बसलो नाही. गिरडीनं मत किती दिलं, बुरगेवाडीने किती दिलं, भोपशेवाडीने किती दिलं. मतं देणार आहे ते मतं देणार आहे, जाणार आहे, आम्ही स्वर्गात जाणार आहे, मतं देणारी स्वर्गात निघून जाणार आहे. पण पिढ्याने पिढ्या जगणारे हे गाव या ठिकाणचं या ठिकाणी पाण्यात असलेलं उद्याचं पोरगं जे माझी आई त्या ठिकाणी माझी बहीण झोका देते, त्या पोराचं भविष्य नेमकं काय?
एक जिरायत गाव म्हणून तुमचा उल्लेख मी देणार. वचन दिलं मी सांगोला तालुक्यातलं एक गाव मी या ठिकाणी जिरायत ठेवणार. माळावरचे इटकी गाव, सात मेंबरचं बारकं गाव, तेराशे लोकसंख्येचं गाव, दीडशे कोटी रुपये एका गावासाठी मी कटपळमध्ये पाईपलाईन करून वर पाणी टाकायला लावलं. दुसरं राजापूर असंच राहिलं होतं, साठ कोटी रुपये सेपरेट त्या गावासाठी नवीन पाईपलाईन त्या ठिकाणी पंप हाऊस तयार केलं. अहंकारानं गर्वानं साहेब मी कोण करणार? मी राजाराम पाटलाचा मौदाचा पोरगा, माझ्या हातात काय? मागितलं आम्ही दिले हे भारतीय जनता पार्टी शिवसेना पक्ष या पक्षाच्या सरकारनं आम्हाला दिलं. म्हणून आज अभिमानानं आम्ही सांगतो की घेरडी आता दोन वर्षात आमचं बघायचं आहे. जिथं तुमचं हुलगं येत नाही तर तिथं जर ऊस नाही पिकला तर राजाराम पाटलाच्या औलाद नाही. ऊसाचं मळच्या मळे घेरडी दोन वर्षात तुम्हाला दिसणार आहे. तर बोपशेवाडी बुर्ग इतके पैसे रे तुमच्या ट्रकात दहा कारखान्याला ऊस पुरवा सरत नाही ऊस, एवढा ऊस या तालुक्यात होणार आहे भविष्य मला या तालुक्याचं माहिती आहे. पण जरी तुमच्या ट्रका भरून गेल्या आणि ऊस येऊन गेलं तरी सुद्धा रगा तुम्ही चहा काय मला पाहिजे, नुसती बिलं घेत कारखान्याही बसणार आहे तुम्ही. पाया पडतो. नवी दिशा धरा, परिवर्तनाची लाट आहे. मी काँग्रेसचा कट्टर होतो. काँग्रेसच्या बाजूला घणाघाती भाषणं तुम्ही माझ्या या घेरडीत भरपूर ऐकलेली. मी बदललो, कशासाठी बदललो? बारा तेराला माझ्या लक्षात आले की आता काँग्रेस टिकत नाही या ठिकाणी, महाराष्ट्रात शिवसेना भाजप आल्याशिवाय राहत नाही. फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले. एकोणीसलाही तीच गणित होती. आणि आज सांगतो, पाया पडून सांगतो, थोरलाय आता काय बारका तरुण बिरून राहिला नाही, म्हातारा झालो. सगळ्यांना सांगतो तुम्ही लक्षात घ्या, ही पाच पन्नास वर्ष रे ही शिवसेना आणि भाजप काय हालत नाही, पुन्हा नादाला काय लागू नका तुम्ही. आता ही खेळ जी आहे का नाही दोघांचा, काय उपयोग ह्यांना गर्व जे आलाय का नाही, आम्ही आमदारच्या घरात आणि आम्ही आमदार, आमचं काय घर आमदारच नाही तर नेमकं कोणाचं? ही दोघंच म्हणतात नाही आम्ही आमदारच्या घरात. असलं काय ते ऐकत बसू नका, वेडं वाकडं पाऊल टाकू नका, जास्त वेळ घेत नाही. ही निवडणूक आहे पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि या ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. कुठलाच एक कागद सुद्धा तुमचा असा नाही जे जयकुमार गोरे साहेबांकडे गेल्याशिवाय त्याला मंजुरी मिळत नाही.
हिरी तुम्हाला जया भाऊलाच मागायची आहे, त्या पत्र जया भाऊलाच मागायचं आहे, ती देवळं जया काय जे तुम्हाला मागायचं आहे ते ग्रामीण विकास खातं सोडून थोडं ते भरत गोगावले साहेबांचं रोजगार हमी खाती ही दोन खाती सोडून या ग्रामपंचायतीला रुपया दुसरा मंत्री कोण देऊ शकत नाही. एवढं घरातलं मंत्रीपद नशिबानं आपल्याला दुष्काळी भागाला मिळाले. आपण जसं हुलगं खाल्लं तसं जयाभाऊनी सुद्धा तिथं हुलगंच मान दरवडीत खाल्लेली आहे. सगळी आपली नाळ एक आहे, आपण दुष्काळाचं भावभाव आहे, एकामेकाची सुखदुःख माहीत आहे. तरी उद्याच्या निवडणुकीला कमळ आणि धनुष्यबाण या दोन चिन्हावर भरभरून मतदान करा, एक परिवर्तनाची लाट आणा, तरच विकासाची गंगा वाहत जाईल. जया भाऊला सांगितलं का नाही, दहा वर्षी सगळं जरा पाईपलाईन थांबवा, तर पाचून दहा वीस वर्ष पाणीच मिळालं नाही, बसा बोंबलत. मी तर का करू, मी एकटाच बोंबलू किती तुमच्या बोलू, तुम्हालाच काय करणार, मलाच एकट्याला शिंग मारताय तुम्ही, लगा पोट का पोट फुटलं तरी शिंगच मारताय का? शिंगा मारू नका, फायदा होणार नाही. सगळेच उमेदवार माझे मित्र, यातला कुठला उमेदवार आहे, कुठल्या पक्षाचा आहे जो माझा दोस्त नाही? मैत्री मैत्री दुसरं नातं. जो पक्ष दिल्ली सत्तेवर आहे, जो पक्ष महाराष्ट्रात सत्तेवर आहे, जो पक्ष आज सोलापूर जिल्ह्यात पालकमंत्री या नात्यानं सत्तेवर आहे, त्याच पक्षाबरोबर जाऊन आपल्याला उद्याचा पाच वर्षाचा विकास करायचा आहे. माझी कळकळीचं आव्हान एवढ्या एवढ्या एवढं ऐकावं अशी नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.